तर नमस्कार मित्रांनो, रात्री आम्ही बांधकामाहून पाणी मारून एक आठ वाजता घरी गेलो. घरी गेल्यापासून पोटात एवढं दुखायला लागलं आहे. रात्री आलो होतो दवाखान्यात, पण इंजेक्शन दिल्यावर राहिलं. पण आता आज सकाळ उठल्यापासून अजून दुखतंय. परी आज पारुशीच आहे, शिव पण पारुशीच आहे, ह्यांना पारुसच घेऊन आलोय. मम्मीला तिच्या दमच निघाला.
तुम्ही तर गौतम.
अरे बाळा, मम्मीला दवाखान्यात आणायचं होतं, सोनोग्राफी करायला सांगितली डॉक्टरनं की पोटातच लय दुखायला लागले. काय झाले? आणि आम्ही चाललो होतो लग्नाला त्यावेळेस हा ही हिसका बसला होता गाडीवर, एका खड्ड्यात जर थोडी गाडी आपटली होती.
मम्मी
हा आता काय माहित सोनोग्राफी सोनोग्राफीमध्ये काय निघतंय बघूया.
मम्मी झोपली होती.
गेली आतमध्ये सोनोग्राफीला. कसं काय काय की अचानकच. हा
तर आपण प्लॉटिंग वर गेलो ना, आईस्क्रीम वाला येतो.
आता एवढं सकाळ सकाळ का? आधी बघू आता मम्मीला दवाखान्यात. हा दोघेही पारुशी आहे हायशी झोपीत ना आणली ती. कधी ती काय माहिती बाहेर येईलच थोड्या वेळानं, बघू. शांत बस बाळा,
मुठाडा असेल पाटील, पण लय मोठा नाही, पळून जाऊ शकतो बरं का. औषध पण देतो त्याच्यावर.
उठा चला. काय काय झालंय मित्रांनो, घरी गेल्यावर सांगतो काय झालाय विषय. शिव का इथं डॉक्टरांनी त्यांच्या मुलासाठी खेळायसाठी आणले. आ काय काय होतंय?
काय होतं?
आ आ
पोट दुखतंय आणि काय होतं?
पोट दुखतंय. पाणी प्यायचं कळत नाही का भरपूर?
मस्त पाणी पिले तुम्ही.
तुला माहिती आहे ना, पंधरा दिवस आधी मलाच आजार झालता पाणी न पिल्यामुळं.
ओ हो, हुशार.
हम्म.
आपण गाडी जरा नीट चालवते, दना दना एवढी ईदभर वड उडून मी खाली बसले, गाडी अशी चालवत आहे, त्याच्यामुळे माझं पोट दुखलंय. आपल्याला माहिती आहे मला हरणे.
आपण येऊन किती दिवस झालं?
कालच आलोय.
परवा दिवशी आलोय.
हुशार.
हम्म. बरे केव्हा आलोय आपण?
काय? अहो, कालच आलो की.
तेव्हा सोनोग्राफीचा रिपोर्ट सकाळ सकाळ डॉक्टर तर पारुसाच होता.
आणि मी कुठं लय आंघोळ केली, मी बी पारुशीच आहे.
मॅडमला हरण्याचा आजार आहे, पण ते आता हरण्याचं ऑपरेशन थांबवलंय.
हम्म.
घराला वारीस पाहिजे म्हणून ना, ह्यांना वारीस पाहिजे, वारीस.
हम्म.
जीवाचं एवढा हाल व्हायला लागल्यात, पण वारीसच पाहिजे. हा तुला म्हणत होतो मी ऑपरेशन करून टाक, मरून दे तिकडे, काय करायचंय, बाद झाली दोन पाखरं.
आपल्या माघारी आपल्या पोरींना ना ग माहेर हा शब्द.
हम्म, त्यामुळे हरण्याचं ऑपरेशन करता येत नाही आहे ना.
पप्पा, मी आज नवीन ड्रेस घातला.
हम्म. ड्रेस घातला.
हम्म.
ते राऊंड राऊंड सारखं दुखतंय म्हणल्यावर सारखंच पैसे घालायचं दवाखान्यात.
पप्पा, मला पण झालं.
मग आता जोपर्यंत आपलं घर होत नाही तोपर्यंत तर नाही.
हम्म. आता घराचं काय, यूट्यूबचे व्ह्यूज बी डाऊन झाले, पेमेंट बी कमी यायला लागलं. आता घर लांबणारच की, वर्ष जाय तिथं दीड वर्ष जाणार.
मग मग काय जाईना.
तर हरण्या होणी बाहेर येऊन होय बाब्या.
पप्पा, मला पण झालं की पाणी न पिता.
हा, पाणी प्यायचं आहे बाब्या एवढा अजून महिनाभर ऊन भरपूर आहे. चिव झोपली बघा.
पप्पा, आता असं व्हायला लागलं, परत कसं होईल?
हम्म. हम्म. चिव किती वाजता उठली होती?
पाच वाजता, साडेचारला उठली होती.
पाच वाजता उठली होती. दूध आणाय गेलो आम्ही, तिकडे झोपली. मी बळशीतपर्यंत आणली एका हाताने. आता मी आता मी झोपतो जरा.
साडेचार साडेचारला उठली ती. मी बाथरूमला गेले.
हम्म. हम्म.
बाथरूमला गेले तर बाहेर अगं बाई मम्मी करायली.
<laughs>
आता म्हणलं हिला बाथरूम मधनं मला वरडाय बी ना. बाहेर आली, मी म्हणलं मी इथंच आहे, कुठे गेली नाही.
हम्म.
अंधार दिसायला लागला सगळा.
हम्म.
पुन्हा आतमध्ये आणली, झोप झोप ना.
जाऊ दे. आता झोपली चांगली, मी बी झोपतो थोडं. झोपू का? चालतंय, थोडा आराम करतो. माझं जागरण लय झालंय.